आपण पाहत आहोत S N News Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा सदैव आमच्या.
स्मशानभूमी कब्रस्तानमध्ये काम करणाऱ्या कामगारांना कायम. कब्रस्तान स्मशानभूमीमध्ये काम करणाऱ्यांना कामगारांना कायम. स्मशानभूमी कब्रस्तानमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना कायम केलंच पाहिजे. मध्ये काम करणाऱ्या काम करणाऱ्या कामगारांना कायम. स्मशानभूमी कब्रस्तानमध्ये काम करणाऱ्या कामगारांना कायम.
वेगवेगळ्या सामाजिक संघटनेच्या, अ, राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी, पत्रकार बांधवांनी या ठिकाणी इथं भेट दिली. त्याचबरोबर सांगोला पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक आदरणीय भीमराव खंदारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या शहर अ, शहरातल्या सांगोला शहराचे शहर बीट या ठिकाणी एपीआय आदरणीय आमचे मित्र अ, चंद्रकांतजी अ, पुजारी साहेब, त्याचबरोबर आदरणीय मोहोळकर साहेब या आंदोलनाला भेट देण्यासाठी आले.
हो, तीस चाळीस वर्षापासून, पंचवीस वीस वर्षापासून आमचं मसनजोगी लोकांना सेवा करतात गावात हर प्रेताला आणि मुसलमान बांधव बहीणना हो ते पण सेवा करतात. दफनभूमी रक्षक असू लक्ष हो हे मशानभूमी रक्षक असू त्यांना कायमस्वरूपी करण्यात यावा या सरकारला ही नम्र विनंती. अधिकारी सरांना आमचा घोषणा ऐकावा. हो, आम्हाला जी आर भेटून हो बरेच दिवस झाले, सात आठ महिना, तरी बी आम्हाला कायम करण्यात येत नाही. हे महाराष्ट्र हो जिल्ह्यामध्ये एवढा महाराष्ट्र जे बी असेल तिथं बी गाव आहे, छोटा मोठा जे बी गाव आहे त्या गावामध्ये आमची दफनभूमी रक्षक असेल, मुसलमान बांधव भाऊ भाऊ असेल, नाही तर मशानजोगी असेल, नाही तर कीर्तन समाधी असेल, लिंगद्वादी असेल, कोणी असेल, मेल्यावर घरी प्रेत ठेवत नसतो. एक दोन घंट्यांना गडबड करून मशानभूमीत आणावं लागतो. मशानभूमी म्हणजे सर्व पक्ष मोठं घर आहे, सर्वांचं घर मशानभूमी सर्व पक्ष मोठं घर आहे. म्हणून बिल्डिंगवर कुठं बिल्डिंगच्या खाली याचं हो जाळत नाही, अग्निडाव देत नाही, मशानभूमीत जावं लागतो. मशानभूमीमध्ये डेड बॉडी भर भरपूर वासाचा प्रकार असतो. कधी कधी उन्हाळ्यामध्ये उन्हाळ्यामध्ये भरपूर ॲक्सिडेंटनं येणं त्यांना वेले वारलेला हे, एकदम वास येतं ते, तरी बी आम्ही अग्निडाव देऊन विल्हेवाट लावून साफसफाई करून हो एकदम अगदी एकदम बारी बारी कामं करतो, पण तरी बी आम्हाला नाही भेटत नाही. वरचं सरकारला ये ही नम्र विनंती, आमचं मसनजोगी समाजला असू, आमचं मुसलमान बांधू बहीण बहीणला असू, यांना हो पगार व्हायला पाहिजे आणि कायमस्वरूपी केलं पाहिजे. हो, मानधन मिनधन हे सगळं बंद करून पहिलं आमच्या लोकाला भरपूर लोकाला काही परमनंट केलेलं आहे संभाजी छत्रपती संभाजीनगरमध्ये. हो, तुम्ही जाऊन अधिकारी बघू शकता, महानगरपालिका आहे. हो, तेवढा हो तिथे जसं झालेलं आहे दोन हजार चारमध्ये, आता आम्हाला बी दोन हजार चोवीसमध्ये हे काम परमनंट करण्यात यावा एवढंच नम्र विनंती.